हल्ला करण्यास आलेल्या बिबट्याला तब्बल 2 तास रोखल्याने बिबट्याने ठार केलेले सावध जागेवरच सोडून पळ काढल्याची घटना पिंपरी पेंढार येथे घडली. junnar तालुक्यातील पिंपरी पेंढार गावच्या परिसरात काल शनिवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास अरुण आनंदा पोटे यांच्या मुक्त गायीच्या गोठ्यामध्ये बिबट्याने प्रवेश केल्यानंतर तेथे बांधलेली मेंढी बिबट्याने ठार केली. पण त्याचवेळी गायींना खाद्य देण्यासाठी कामगार जात असताना बिबट्याने पळ काढण्याचा प्रयत्न केला. मात्र सर्व बाजूंनी तारकुंपण असल्याने तो ज्या ठिकाणी गायी आहेत तिकडे गेला. जवळपास 50 गायी मोकळ्या असल्याने गायींनी बिबट्यावर धडक मोर्चा वळविला. त्याचवेळी बिबट्या गायींना खाद्य देण्यासाठी असलेल्या गव्हाणीच्या खाली जाऊन लपला. बिबट पळ काढण्याचा प्रयत्न करू लागला की सर्व गायी त्याच्याजवळ जाऊन विरोध करत असल्याचे चित्र जवळपास 2 तास सुरू होते. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यानंतर सर्व गायींना गव्हाणीमध्ये खाद्य टाकल्याने गायी एका बाजूला झाल्या. त्यावेळी ओपन गोठ्याच्या मागील बाजूचा दरवाजा उघडला आणि दुसऱ्या बाजूने जाऊन बिबट्याला हुसकवले. त्यानंतर बिबट्याने धूम ठोकली. यामध्ये पोटे यांचे जवळपास 18,000 रुपयांचे नुकसान झाले. Bureau report, AB news network, Pimpri Pendhar.